कालपासून पुणे शहरामध्ये एक नवीन वाद सुरू झालेला आहे. हा वाद सुरू केला पुण्याच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी. त्यांनी पुणे रेल्वे स्टेशनचं नाव बदलून त्याला एक वेगळं नाव देण्याचा प्रस्ताव मांडला. आता त्यांनी ज्या नावाचा प्रस्ताव मांडला त्याच्याबाबत कुणाचाही आक्षेप असण्याचं काही कारण नाही, परंतु असं अचानक काय घडलं की या रेल्वे स्टेशनचं नाव बदलावं असं मेधा कुलकर्णी यांना वाटलं आणि नाव बदलल्याने साध्य काय होणार आहे? प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळणार आहेत, रेल्वे वाहतूक चांगली होणार आहे, ॲक्सिडेंट थांबणार आहेत, प्रवाशांना काहीतरी वेळेवर आपापल्या ठिकाणी पोचायची सोय होणार आहे, प्रवाशांच्या कुठल्या गैरसोयी दूर दूर होणार आहेत. होणार काय आहे? तर याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही, केवळ एक वाद होईल. कदाचित त्या खासदार असल्यामुळे त्यांच्या पक्षाचं बहुमत वगैरे वगैरे आणि बरंच काही असल्यामुळे कदाचित ते होईल, परंतु याच्यातून सामान्य माणसाला काय मिळेल? खरं तर हे करण्याची गरजच काय आहे मुळात? मी समजू शकतो की जेव्हा कोणी एखादा पदभार स्वीकारतं किंवा एखादा पद येतं त्याच्याकडे, त्यावेळेला त्यांना त्या पदावरून काहीतरी भरीव कामगिरी आपल्या हातून घडावी असं वाटत असतं, ते वाटणं स्वाभाविक आहे. परंतु त्याच्यासाठी अनेक मार्ग असतात. विधायक असं बरंच काहीतरी करता येण्यासारखं शक्य असतं, परंतु तसं करण्याऐवजी नाव बदलणे किंवा एखादा वाद निर्माण करणे याच्यातच बरेच जण धन्यता मानतात. तसं या बाबतीतही घडतंय का, असा एक मुद्दा निष्पन्न झालेला आहे. ही कल्पना त्यांनी मांडली, त्याला आता बाजूने आणि विरोधक असेही बोलतील आणि त्याच्यातून काय निष्पन्न होईल हा नंतरचा भाग आहे. परंतु असा वाद निर्माण करण्यापेक्षा पुण्यातली वाहतूक व्यवस्था कशी सुधारेल, सार्वजनिक वाहतूक चांगली कशी होईल, पुणे स्मार्ट सिटी होणार होतं त्याचं काय झालं, पुण्यामध्ये रस्त्यावर, अर्थात ह्या खासदारांचा प्रश्न नाही तरीही या भागातला एक नागरिक म्हणून रस्त्यावरच्या खड्ड्यांचं काय, पुणेकरांना PMPL सारखी सुविधा चांगली कधी मिळणार, त्यासाठी काय पाठपुरावा केला जातो, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मला वाटतं हा निरर्थक वाद निर्माण करण्यामध्ये काहीही कारण नव्हतं. विनाकारण लोकांना एक काही दिवस चर्चा करण्यासाठी एक खाद्य दिलं, याच्या पलीकडे याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. नाव दिलं, समजा नाव बदललं तरी फक्त खर्च वाढेल, काम वाढेल, परंतु लोकांना त्याच्यातून काहीही मिळणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. त्यामुळं मेधा कुलकर्णी आणि जर कोणी या नाव बदलाला समर्थन देत असतील तर त्या सर्वांनी एकदा पुणेकरांना याच्यातून काय मिळणार आहे याचा विचार करावा आणि मगच या विषयाचा कितपत पाठपुरावा करायचा हे ठरवावं. परंतु माझ्या मते अशा वादाला काहीही महत्त्व नाही. त्यातून पुणेकरांच्या पदरात किंवा राज्याच्या पदरात किंवा देशाला काहीही मिळणार नाही आहे, एवढं मात्र नक्की.